Hello, welcome to back my YouTube channel. आज आहे रविवार आणि आता मस्त आंघोळ वगैरे करून तयार झाली. काय रे बेटा, काय झालं? नाश्ता वगैरे बनवला गेला. आमचे साहेब नाश्ता करताय. पोहे बनवलं होतं आज, माझा बाकी आहे. आता ते जातील ड्युटीवर. ते गेले की त्याच्यानंतर मी करेल नाश्ता. आजचा पूर्ण दिवस कसा होतो नक्की बघा. माझं मंगळसूत्र तुटून गेलं होतं, यांनी जुळवून दिलं. Thank you. कोणता शर्ट देऊ तुम्हाला? का हो? शर्ट कोणता देऊ म्हटलं तुम्हाला?
कोणता बी देऊ.
तो पण दरवेळेस तुम्ही तोच घालता, दुसरा घाला ना. ब्लॅकवाला देऊ का?
ब्लॅक ब्लॅक होऊ जातो.
आता समजलं मला. मॅचिंग मॅचिंग, आपण दोघी मॅचिंग होऊन गेलो आज. मी सांगते ब्लॅक घाला, तर त्यांनी अशा कलरचा घातलेला आहे. म्हटलं ठीक आहे, आपण दोघी मॅचिंग मॅचिंग होऊन गेलो आज.
भाऊ अजून नाही दादा बोल.
पप्पाच्या पहिले आजच तयारी करते जायचं. डेली ते म्हणजे जाता ड्युटीवर, त्या ती झोपलेलं राहते. डेली लवकर जाता, संडेच्या दिवशी लेट जाता. तर पा तिथं चप्पल घालून, आदू चप्पल घालून तयारी ती. किती वाजता येणार? 12 वाजता. काय आणणार मला? बघा. हा आदू बोल बोल.
भाऊ अजून नाही ना रे आता.
आता अधिरा व्यवस्थित दिसत नाही. फॅन बंद करून द्या. नंतर आज मस्त कडक ऊन पडलेलं आहे बघा. आदू इकडे बेटा. मस्त असं ऊन पडलेलं आहे आज. अय अधिरा, आपली गाडी कोणती बेटा सांग? कोणती गाडी आहे आपली? अरे बापरे, ती गाडी बघा, गाडी बरोबर ओळखते. किती गाड्या आहे इथे. ती गाडी का बेटा? आणि त्याच्यावर काय ठेवलेली आपली गादी? गादी ठेवली ना बेटा?
अर्धाई.
आता हिची नाटकं बघा तुम्ही कशी करते. कुठे ठेवताय आता? थोडाच वेळ होऊन राहिलो इथे, चाललं जाईल ऊन.
हा, मग जेवढं नाही तेवढं.
मला ना वरतीच ठेवून यावं लागेल ती. तिला तशी नका, आडवी उभी करा, उभी थोडी राहते ती असं.
बाकी दोन लागणार नाही मग.
कशी कशी वाकून गेली बघा तुम्ही. तिथं अशी ठेवून दिली होती ना बाईकवर.
ताई.
पाऊस पडेल बरं का आज, इतकं ऊन पडतंय ना. कुठं चालली बेटा? आदू कुठं चालली? भूर ती तयार होऊन बसलेली.
Sir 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 sir.
ओय, मागे गाडी ती.
चल.
एक चक्कर मारून या तुम्ही. मम्मा पण येऊ का?
मम्मा नाही.
मम्मा नाही?
मम्मा नाही.
मम्मा पण येऊ? बाय. ऐ, बाय करा ना. आ, बाय नाही करत? पप्पा नाही करत? बाय. आता अधिरा गेली चक्कर मारायला, तिला थोडं फिरवून आणतील आणि मग तिला थोडं बरं वाटेल फिरून आली तर. आता चला, सगळं कामं पडलेले, नाश्ता बाकी माझा, नाश्त्याची भांडे बाकी धुवायचे, कपडे बाकी आहे, फरची पुसणं वगैरे सगळं बाकी आहे. आता ही आली का हिला घेते आणि बाकीचे कामं आवरते पटापट. तेवढ्यात अजून स्वयंपाक करावा लागेल. आज आमचे साहेब लवकर येतील, 12 वाजता येतील ते. तर चला मग, ऊन लागतंय. आले आले. हेल्मेट राहून गेला बघा. आता कॅम्पमध्ये विदाऊट हेल्मेट कोणी जाऊ नाही शकत, हेल्मेट लागतंच. आता हेल्मेट राहिलं, मी आणते हेल्मेट. फॅन चालूच ठेवला आहे मी, यांना म्हटलं फॅन बंद करा. कुठे ठेवू याला? हेल्मेट आहे इकडे वरती ठेवलेलं आहे. हेल्मेट. बघा, गेट लावलेला आहे ना, लगेच सावली आली बघा गादीवर. वरती ठेवून येऊ का हिला मी? आता जाईल ना कपडे टाकायला, पाहून येईल वरती, म्हणजे हा कसं आहे, कोरडं असेल ना तर ठेवून येईल.
नाही रे, आता नाही रे.
कपडे धुवून वर टेरेसवर टाकून आली. म्हटलं चला नाश्ता नंतर करू, नाश्ता नंतर पण करता येईल. पण मग आता 7-8 दिवसापासून ना ऊनच नव्हतं, कपडे वाळतच नव्हते. पूर्ण घरात इकडे तिकडे कपडे म्हणजे असे लटकावे लागत होते. आता पोहे गरम करून घेते, थंड होऊन गेलेलं आहे ते, गरम करून घेते, नाश्ता करून घेते, बाकीचे काम काय होतच राहतील. कपडे वरती टाकले ना आपण. पोहे तर गरम गरमच चांगलं लागतं, पण म्हटलं की चला ऊन पडलेलं आहे चांगलं, कपडे धुवून वाळवत घालून येऊ, नाश्ता काय होतच राहील. आता याला गरम करून घेते आणि अधिरा आणि मी आम्ही दोघी नाश्ता करून घेतो. या नाश्ता करायला. अधिरा, चल बेटा, कुठे बसते?
अधुराचे तर बापरे, खायचे इतके नाटकं आहे. मम्मा हे नको, मम्मा ते नको. तिला काय करावं मला तेच समजत नाही. नाश्ता वगैरे झाला. आता डेलीचं टेन्शन प्रत्येक लेडीजला असतं ते, काय स्वयंपाक करावं, काय स्वयंपाक करावं. भाजीपाला तर काहीच नाही आहे. बघू आता काही मिळालं तर. तर आता पण इकडे होते भाजी. पाणी प्यायचं. हां. इथलं पाणी खराब आहे, म्हणजे खारट लागतं इथलं पाणी खूप. तर म्हणून आम्हाला कॅम्पर आणावं लागतं. कॅम्परचं पाणी पितो. इकडे होते भाजी. आता फक्त राहिल्या पोळ्या आणि आज बनवायचं आहे बिर्याणी. म्हणजे संडेला बिर्याणीच असते आमची. दर संडेला बिर्याणी बनवतो आम्ही. आणि इकडं पण मग यावेळेस म्हटलं चला भाजी पोळी पण बनवू बिर्याणीसोबत. घे. तर वांग्याची भाजी बनवली. फ्रीज पाहिलं मी पहिले ओपन करून, तर मला काहीच दिसलं नाही आणि म्हणजे आठवत लक्षातच नव्हतं माझं की वांगे पडलेले. मग नंतर ते खालचं ओपन केलं तेव्हा त्यात वांगे दिसले मला. म्हटलं मग चला आता वांग्याचीच भाजी बनवू. तर हे इकडे वांग्याची भाजी होते, थोडीच बनवलेली आहे, जास्त काही नाही. मी तर बिर्याणी खाईल फक्त आमच्या साहेबांसाठी. पहा असं असतं आमचं. हा आमचा बाबू मांडीवर येऊन बसलेला आहे बघा. थोडंसं काही काम झालं का लगे तिचं चालतं, मम्मा मांडी मांडी, कड्यावर घे, मांडीवर घे. पप्पांना सांगू आपण हा. म्हणजे 1 तासाचं काम असतं तर त्यासाठी मला 2 तास लागतात. थोडं काम करायचं, थोडं हिला पकडायचं.
उठ ना बाबू, उठ ना, उठ ना रे बाबू. हा बघा बाबू. तिला पण करमत नाही. म्हणजे आता ना पाऊस चालतोय ना डेली, आज तर ऊन आहे. 7-8 दिवसापासून मी आज ऊन पाहिलं. आम्ही आलो ना तसं म्हणजे ऊन होतच नाही. तर डेली मग कसं असायचं, संध्याकाळी तिला थोडं बाहेर घेऊन जायची, ती पण खेळून घ्यायची मुलांसोबत. आदू पण यायचं का? उठून बस मग, तेव्हा येईल आदू. बस मम्माच्या मांडीवर बस. ती पण मुलांसोबत थोडं खेळून घ्यायची. मग आता ती घरात घरात तिचं पण मन लागत नाही. दोन गाड्या घेतल्या आम्ही, ही एक आहे आणि एक तिकडे उभी केलेली बघा. दोन गाड्या घेतलेल्या आहेत तिला. आणि खेळणे तर बापरे इतके खेळणे होऊन गेलेले. नाही नाही, डोर नाही लावायचं बेटा, मम्माचं नाही ऐकत, बॅड गर्ल आहे तू. तिच्या पतीला काही ना काही म्हणजे नवीन नवीन काही ना काही आणत, बॅट बॉल आण, हे आण, ते आण, बॉल तिच्याकडे. आदू तुझी बॉल आण बेटा, जा. 4 बॉल आहेत. तर वाटतं की नाही खेळेल ती, पण मग तिचं असं आहे ना, नवीन नवीन खेळेल, जुनं झाल्यावर खेळणार नाही ती. हां, अजून एक बॉल आण. अजून कुठे गेला? हा एक मोठा आहे. हा अजून एक प्लॅस्टिकचा असेल, एक रबरी असेल आणि एक तो होता छोटा, तो तिने तरी फोडून टाकला तो. इकडं आण चल. हां हां हां, हे बघा रबरी. हा 2 बॉल झाले. होय, एक तिकडे चालला गेला. थांब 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 थांब, कुठे चालला तू? आता त्या दिवशी यात्रेत पण गेलो, तिला खूप खेळणे घेऊन आलं तिचे पप्पा, म्हणजे खेळेल बुवा असं, पण मग काही नाही, काही खेळत नाही. थोडंफार खेळलं का लगेच मम्मा इथं तोंड करते, मम्मा पकड मला, कड्यावर पकड असं करते. आदू आण बेटा. हां, हा बघा इकडे एक अजून एक, 3 झाले. आणि एक ना म्हणजे फुटून गेलाय, तिने फोडून टाकलाय, प्लॅस्टिकचा होता, खूप असं पतला होता, तर मी तो वरती ठेवून दिलाय तिकडे. तिचे बाकी खेळण्याचे खराब म्हणजे आहेत ना तिने तोडलेले फोडलेले, ते वरती ठेवून दिलेत मी. तर चला मग आता उठली बाबू, उठून गेली, तिला आता बॉल खेळायला लावते मी आणि मी करते स्वयंपाक करते, बिर्याणी बनवते. बॉल दो. बघा काय झालं, बाहेर पोचा मारत होती आणि आदूला बोलली मी, म्हटलं बेटा खाली उतरू नको, बेडवर बस. तर बघा कशी झोपून गेली. तिला मी पोळी दिली होती आणि डिश पण हातामध्ये. कधी अशी झोपत नाही बरं का, आज पा कशी झोपून गेली. म्हणजे माऊ रोज तिला किती म्हणजे बेटा झोप झोप तरी झोपत नाही ना, आज बघा. मला वाटलं म्हटलं इतकी शांतता कसं काय घरामध्ये. मी तिला आवाज दिला 2-3 वेळेस, अधिरा अधिरा, तर रिप्लायच करत नव्हती. म्हटलं मी काय झालं, तर मी आली बघायला घरामध्ये, तर झोपलेली होती. म्हणजे बाबू किती गोड आहे. आता वेट करते आमच्या साहेबांचा. आमचे साहेब अजून आले नाही, 12 वाजता येणार होते, काही काम आलं असेल.
हे आमचं कूलर पा, किती क्यूट आहे ना, छोटूसं कूलर आहे. AC पण आहे, पण मग कधीतरी जास्तच म्हणजे ACने जास्त थंड होऊन जातं, म्हणून कूलरही घेतलेलं आहे. गाडीचा आवाज आला, दुसरं कोणी असेल. गाडीचा आवाज आला, मला वाटलं हेच आहे. पा, माझ्याने ओळखलं जात नाही, अधिरा बरोबर ओळखून घेते. म्हणजे इतक्या गाड्या थांबता नाही ते. आता पार्किंग आहे तर वरचे बाजूचे सगळे तिथे गाडी लावता. तर पप्पा आले, तिला बरोबर समजतं पप्पांच्या गाडीचा आवाज. ती लगेच म्हणते, घरात म्हणजे मध्ये असली ना किचनमध्ये पळत पळत येते बाहेर, म्हणते की मम्मी पप्पा आहे. मी म्हणते नाही बेटा पप्पा नाही आहे. तर मग तेच राहता, तिला गाडीचा आवाज बरोबर लक्षात आहे. उठून गेली माऊ. पप्पांना पापूनी देत, पिपीनी देत पप्पांना, हगी नाही करत. आज एकदम म्हटलं बाई, तिला दोन तीन वेळेस आवाज दिला मी, आदू आदू. म्हटलं बाई इतकी शांत कसं काय, आली तर झोपली होती. कशी झोपली होती? झोपून दाखव, झोपून दाखव ना. ओ अशी. आता जेवायला बसूया. तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलेलं आहे. इथे भाजी आहे, वांग्याची भाजी आहे. थोडीच म्हणजे भांड्यापेक्षा भाजी कमी आहे, भांडं मोठं. यात पोळ्या आहेत आणि ही बनवली बिर्याणी, टेस्टी टेस्टी बिर्याणी. याच्यामध्ये खडे मसाले, गाजर, बटाणे, काजू, आपले मनुके, पनीर, काय अजून सोयाबीन असं टाकून मी बिर्याणी बनवलेली आहे. तर चला मग आम्ही आता जेवण करतो. भूक पण लागून गेली मला आज. आदू पप्पांमध्ये जेवायला बसली, मी फक्त बिर्याणी खाणार. आता झोपेतून उठली आणि आज आम्हाला बनवायची पानपुरी. घरूनच घेऊन आलो होतो आम्ही, पानपुरीचं पॉकेट आणलं होतं. त्यात पाणी पण येतं आणि आपली पानपुरी पण येते. तर इकडे तसं म्हणजे जसं आपल्या महाराष्ट्रात मिळतं तसं इकडे काहीच मिळत नाही. रस्सा वडा, मिसळ तर इकडे मिळतच नाही. पण जर साधी आपण कचोरी समोसा जरी घ्यायला गेलो ना किंवा पानपुरी, त्याची टेस्ट म्हणजे बिलकुल मला तरी पर्सनली बिलकुल नाही आवडत. इकडच्या लोकांना आवडते, पण मग आपल्याकडे म्हणजे खूप किती छान लागतं ते, इकडे तसं नसतं. तर घरून घेऊन आलो होतो आम्ही पानपुरी, म्हटलं बनवू. खूप दिवसापासून चाललं होतं, पण मग आज म्हटलं चला आता बनवूनच घेऊ. तर मी इकडे बटाटे उकडून ठेवलेले आहे. इकडे बटाटे उकडून ठेवलेले आहे मी. दूध गरम करून ठेवलं. आता कांदा कट करते आणि पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते.
इकडे कांदा कट करून ठेवला आणि हे आहे पानपुरी मॅजिक. फोडून ठेवलं आहे मी आधीच. याच्यामध्ये आपल्याला तीन प्रकारचे पाणी मिळतील. हे खट्टा मिठ्ठा, परत हे आहे खजूर इमली चटणी आणि हे आहे आपलं पुदिन्याचं पाणी. तर आता आधी आता या आलूमध्ये मी टाकते आधी तर म्हणजे थोडी चटणी पावडर टाकायची आपल्या स्वादानुसार. त्याच्यानंतर चाट मसाला, चाट मसाला, त्याच्यानंतर इकडे ही धना पावडर, धना पावडर टाकते. हे आहे सेंधा नमक, हे टाकते काला नमक. यात आपण निंबू पण टाकू शकतो, पण मग माझ्याकडे निंबू नाही आहे, त्याच्यामुळे मी काही टाकत नाही. आणि आपलं बारीक चिरलेले कांदे टाकून द्यायचे. आणि टाकायचं स्वादानुसार मीठ आणि याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हा आमचा आलू मसाला तयार झाला. यात चणे नाही आहे, कारण अचानक प्लॅन झाला म्हणून चणे काही टाकता नाही आले. हां, आता इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पानपुरी तळून घेते. या आहेत पानपुरी. इकडे तेल ठेवलेलं आहे. आता या पुऱ्या तळून घेऊ आपण. काय बेटा? हां, तसं करा मग टाकू.
हो बेटा, थांब हं. तुला पण टाकू? तुला तिखट होऊन जाईल बाबू. आणि खा बरं.
हो, ते नको, ते नको येऊ तू, दाखव.
तू तिखट आहे बाबू.
हे घे.
खूप छान झाली पानपुरी. फक्त ते बटाट्याच्या मसाल्यामध्ये फक्त चण्यांची कमी आहे, हरभऱ्यांची कमी आहे, नाहीतर एकदम खूप टेस्टी आहे.
अरे.
आम्ही चाललो आहे आता बाहेर, थोडा भाजीपाला घेऊन येऊ, थोडं फिरून येऊ. आज वातावरण पण छान आहे, पाऊस वगैरे काही नाही आहे. आदू, चप्पल घालून ये बेटा, चल. आम्ही आलोय आता इकडे फिरायला. हे बघा, हे दोन माझ्या मागे मागे येत आहे, यांना ओळखत नाही मी कोण आहे. अरे, माझ्या मागे मागेच येत आहे. ट्रेन जाते, ट्रेन. याच्यावर उभी राहते मी. खूप छान वाटतं इथे. आम्ही ना मागे इथे येऊन बसायचो, पण मग आता इथे खूप गवत झालेलं आहे. ठेवा, हात ठेवा. त्याच्यानंतर आम्ही काही फोटो क्लिक केले, व्हिडिओ बनवले. आमच्या फौजी साहेबांना काही आवडत नाही, पण मग माझ्या आवडीसाठी काढून घेतात. तांदूळ आणले, चहा पावडर, बनाना, ॲपल आणि हे किवी आणली आदूसाठी. आदू घे, तिला काढून द्या. काढून द्या तिला. बेटा, काही अजून काही देऊ का? हे मशरूमचे डब्बे आहे. मी काही असो भाजीपाला वगैरे याच्यामध्ये स्टोअर करून ठेवून देते. भाजीपाला पण आणायचा होता, पण आज काय माहीत भाजीपालाचं म्हणजे सगळे शॉप बंद होते. तर मग फक्त फ्रूट घेऊन आलो, थोडं फिरून आलो. ते साबुदाणे पाण्यात टाकून दिले. उद्या सोमवार, सोमवारचा माझा उपवास असतो. जेवण वगैरे झालं, सगळे काम आवरले गेले. आज लवकर होऊन गेलं जेवण, म्हणजे स्वयंपाकाचं पण काम नव्हतं. फक्त आदूसाठी आलूचा पराठा बनवला एक. आमच्यासाठी तर बिर्याणी होती, जास्त भूक पण नव्हती. 4 वाजता आम्ही पानपुरी खाल्ली होती, म्हणून काही जास्त भूक नव्हती. मग हे बोलले की म्हणे आहे बिर्याणी उरली, तीच खाऊन घेऊ बुवा असं. तर हे इकडे खेळताय, यांचं दोघी खेळणं चालू आहे दोघांचं. तर हा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक, कमेंट, शेअर करा. बाय.